काय बघ
कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे?
हो डान टडान पिझ्झा आलेला आहे फायनली. बघू शकताय तुम्ही. एक तुम्हाला सरप्राईज दाखवणार ज्याची आम्ही किती दिवस झालं वाट बघितलेली. तर गाईज मस्तपैकी आता मी चहा पिते.
वर्षभरात
बघा कोणाच्या तोंडाला पाणी सुटले,
नाही, उपवास आहे माझा. उपवासाच्या दिवशी
कारण की चहा ब्रेड मी मस्तपैकी ब्रेड आत्ता हे केलं काय फ्राय काय म्हणतात भाजल्यात, हा मक्खन लावून.
भाजलंय ब्रेड. आ मक्खन कसलं मक्खन, तेल लावून.
आणि इकडे याचं मक्खन <coughs> तेल लावून भाजल्यात मस्तपैकी. मक्खन नाही ती बटर आहे ना, बटर होतं काय होतं ते, तेल होतं, तेल होतं, हा बटर संपले वाटतं.
अवेलेबल नाही आहे मक्खन, बटर, तेल होतं ते.
सो गाईज तर तेल लावून मस्तपैकी आम्ही बटर काय म्हणतात ब्रेड भाजल्यात, आता खातो मस्तपैकी मजा येते. काल एकदा खाल्लेलं लय आवडलं मला, आज पण करूया. आणि हिचा आज उपवास आहे त्यामुळे हे नुसतंच बघायला माझ्या ब्रेडकडं, नाही तर काल माझ्याबरोबर मी 4 आणली तर तिनं 8 खाल्ली, सुट्टीच नाही. गाईज तर मी चालले वर ट्रे घेऊन, आणि ट्रे मागितलाय मम्मीनं, कारण की आपल्या वरच्या टेरेस गार्डनचं पालक लय झाले वाटतं. पालक आणि भाजीपाला काढायला लागले. इकडे बघा समोर बसल्या इथं पालक भाजीपाला काढायला. हे भाजीपाला आणि हे पालक काढत बसले सकाळ सकाळी येऊन. हे बघा ट्रे खुर्चीवर ठेवल्या म्हणून ट्रे मागवला. किती आलेले आले की हां.
आमटी होईल की आता आज कोथिंबीर.
आजची आमटी होत्या, आजची भाजी होणार आहे आमची पालकचीच. एवढं काढले बाबा मिक्स भाजी.
शेतात जायचं नाही तर आज पालकची भाजी, लाल भाजी, तांदूळ भाजी सगळ्या काढून आणणार टेरेसवरनं. रात्रीच सुकी भाजी करायची, तांदूळ भाजी, लाल भाजी आणि आता पालकची आमटी करायची.
माझी जी काय काय आहे ते सगळंच काढाय की नाही.
हा, हे आता काढणारच आहे, आता काढल्याशिवाय येत नाही खाली. सगळं काढून, कचरा काढून व्यवस्थित.
तर चला गाईज मम्मीची तर सुरू आहे भाजी काढायची, आपण जाऊ खाली. हे बघितले
टाकले.
होय हे तर ठेवायला निवडून ठेवायला डायरेक्ट.
हा, ह्याच्यासाठी निवडून.
हे बघा डायरेक्ट निवडूनच काढायला, म्हणजे डायरेक्ट धुवायची आणि भाजी करायची.
हा.
फायनली मम्मी भाजी घेऊन निवडूनच आणली वरनच. तर हे बघा भाजी, हे लाल भाजी आहे, हे आहे तांदूळ आणि पालक आणि टमॅटो आणि वांगी. तर एवढे निघले, हे आजच बनणार आहे सगळं. चला आजचा दिवस बाहेर पडला आपल्या टेरेस गार्डनवरनं. आता आम्ही जाणार आहे शूटला आणि आता अनन्यानं मला जेवायला वाढले मस्तपैकी यमी यमी जेवण जेवणार. ह्यांनी सगळे जेवून बसल्यात, मी तेवढं जेवायला बाकी आहे. मी जेवतो आणि मग आम्ही शूटची तयारी करणार आहे, जायला बाहेर निघणार आहे. चला so hello guys, welcome, good afternoon and कसं काय. तर गायज मी तुम्हाला मगाशी म्हणलेलो की आम्ही बाहेर जाणार आहे, पण ॲक्च्युली प्लॅन कॅन्सल झाला आहे. आम्ही बाहेर जाणार होतो पण ॲक्च्युली शेताचं जायसाठी फोन आला, त्यामुळं अर्जंट त्यासाठी आम्ही कॅन्सल केलो. मग आम्ही गेलो पहिला शेतात जाऊन आलो, पण ब्लॉग काय स्टार्ट करायचं झालं नाही. मग म्हटलं घरी आज शूट करायचंच आहे, कारण की कंप्लीट शूट आजचा शेड्यूल शूटचाच लागलेला. सो मग आम्ही लगेच प्लॅन केला फास्टमध्ये घरी करायचा आणि आता रेडी झालो आहे.
आज आई पण आहे.
आणि आज आई पण आहे शूटमध्ये, आज आई पण गेली नाही, कारण की आम्हीच अचानक गेलो घाईत. मग आई सकाळी थांबलेलीच, आम्ही करून आलो काम सगळं. मग ती मुरुम वगैरे येणार होतं, त्यासाठी लई घाई झाली आमची. सो चला आता एक तुम्हाला सरप्राईज दाखवणार, ज्याची आम्ही किती दिवस झालं वाट बघितलेली ती आज कंप्लीट.
किती वर्ष?
किती वर्षे हां वाट बघत होतो आणि मम्मीला तर लय वाट बघायची इच्छा होती, म्हणजे ती बघायची इच्छा होती. सो फायनली झालेलं आहे. सो चला, आणि ते नंतर पुढचं सांगतो. सो चला या दाखवतो तुम्हाला. या. आणि अनन्यान पण बघितलं नाही अजून, तिला पण दाखवतो. काय बघ, ओ लोक, अगं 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 तिकडं बघ वर.
कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे?
सो काय तुम्हाला सांगतो आता की अनन्याला मी फसवलं जरा 2 मिनिटं, तर तिची काय ॲक्टिंग चांगली झाली नाही. तर हे बघा केळ्याचं झाड आहे. आता तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. तर हिला पण दाखवतो आणि तुम्हाला पण दाखवतो. हे बघा तुम्हाला दिसू शकतंय मध्ये हे आले आहे केळ. आपल्या केळाच्या झाडाला फायनली केळं लागलेत. आम्ही किती वर्ष वाट बघतोय.
कुठे आहे?
मध्ये कोंब आलाय, मध्ये दिसले काय?
नाही.
हई मधला हुबा हे दिसावं काय? हे तुम्हाला जे दाखवते हे तो कोंबच आहे मधला. मला वाटलं पहिला पान आहे, पण तो ॲक्च्युअलमध्ये केळाचा. कशी केळाचा बघायला लागल्यानंतर तुम्हाला दाखवेन.
हे असं जे लागलंय मध्ये हे ना,
हां ते सो फायनली लागलं आहे.
पहिलं केळ ना झाडाचं.
पहिले, हां पहिलं केळाचं झाड.
किती वर्ष झाले केळीचं झाड लावलं?
आणि हे किती एक वर्ष झाले काय?
एकच येते रे, पहिलं नाही, एकच येते एका झाडाला.
हां एका झाडाला एकच फळ येते का? ह्याच्या आधी काय केलं होतं आम्ही, ह्याच्या आधी एक झाड लावलेलं हे आहे इथं, आणि एवढं मोठं झालं. एवढं मोठं होऊन पण त्याला फळ लागलं नाही. म्हणजे ते असते ना एक एक बिना फळाचं झाड, त्याला काय म्हणतात माहीत नाही, पण ते बिना फळाचं होतं. मोठं वाढलं पण त्याला हेच केळच लागत नव्हते. मग आम्ही ते काढलं फायनली, आणि काढल्यानंतर परत ते आम्ही दुसरं घेऊन आलो. हे दुसरीकडनं घेऊन आलो, म्हणजे जिथून घेऊन आलो तो तिथून नाही आणलं, दुसरीकडनं आणलं आणि मग हे लावलं रोप. आणि एवढं आता मोठं झालं आहे, 6 महिने 7 महिने झाले असेल ना.
किती वर्ष झाले? एक वर्ष झाला.
सो एवढं मोठं झालं आणि आम्हाला भीती होती की ह्याला पण तसंच व्हावं नाही, तर फायनली केळं लागली. आता बघा मोठा लाट कोंब आहे. काल मम्मीने दाखवलं मला परवा एक 2-4 दिवसाआधी, पण मी म्हटलं पान आहे ते म्हटलं, पण आता कन्फर्म आहे कारण की जाड झाले, पुन्हा झाड झाले मध्ये, तर ते बनानाच आहे. सो आणि त्याची रोपं पण आल्यात खाली, आणि हे रोपं लगेच जाऊन आम्ही आता शेतात लावू. ॲक्शन झाली. हे झोपेत उठून नाचायला लागलाय. आणि अनन्याला बघितलं एवढं खुश होते, झोपेत असो जागा असो कधी पण असो, आता बघितले तिला आणि खुश व्हायला लागले. उठले आता, ही पण दोघं जण उठले आता. तर गाईज आमचं शूट कंप्लीट झालं आता आणि परत आम्ही लागलो कामाला. आणि तेवढ्यात अचानक अतुलने सांगितलं की आता आज पिझ्झा ऑर्डर करूया, आणि मग पिझ्झा ऑर्डर पण टाकला आम्ही. आणि आता पिझ्झाची वाट बघायला कधी येते बघूया, आणि आलं की तुम्हाला दाखवतो. हो डान टडान पिझ्झा आलेला आहे फायनली, बघू शकताय तुम्ही. आता आम्ही सगळे पिझ्झा एन्जॉय करणार आहे. तर आम्ही इकडं बघालो, इकडं बघायला पिझ्झा एन्जॉय करणार आहे सगळेजण. विहान बा कसा ओरडते बाबा आले म्हणून. चला तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा काय काय आणले. आणि 6 पिझ्झा ऑर्डर केले, 1 2 3 4 आणि हे 3 टोटल. हे काय आहे?
झिंकी पांकी काय तर. <laughs> आणि हे आले काय सगळेजण फायनली बसले आम्ही पिझ्झा खायला. हे बघा पिझ्झा वेगवेगळ्या फ्लेवर्स आहे सगळे. आणि आता आम्ही मस्त एन्जॉय करणार सगळेजण. हे बघा अनन्या पण आली पाणी घेऊन ह्या साईडले इथं खाली. मम्मी आणि मम्मी काही खात नाही बाहेरचं, त्यामुळे मम्मी नाही खाणार. सो आम्ही आता एन्जॉय करतो सगळेजण.
तू हे घे कॉर्नवाला, स्वीट कॉर्न वाला.
हे ती मी घेणार आहे, मी एक घेणार आहे स्वीट कॉर्नवाला मी घेणार आहे. चला घे, यातलं उचल एक, सगळे एक एक फ्लेवर.
हा मम्मा बसला खा.
तेच पाहिजे मला. हे तू घे.
ठीक आहे, चार चार असतात, सगळे फ्लेवर खाणार.
सगळं फ्लेवर खायचं.
सगळे एक एक घेऊन खाणार सगळ्यात
इकडे पाहू
तो कोणता फ्लेवर आहे?
तिखट आहे.
मुळा.
कुठला.
अनियन आहे, अनियन आहे.
तर इथं सगळेजण बसले आम्ही खायला. आणि ह्यो ऑनियन आहे. हा कुठला आहे?
तो मार्गरेटा आहे आणि क्लासिक आहे.
ह्यो कसं आणि ते कुठला आहे? सियाचा जंगो क्लासिक.
क्लासिक
मस्त पिझ्झा खायला.
तो कसा बघतो?
चांगलं आहे.
ते आपल्या दुकानात सेम. तू कोणता खातेस?
तर गाईज ज्यांनी ज्यांनी इथपर्यंत ब्लॉग बघितला त्यांना thank you so much. आणि गाईज तुमचं प्रेम असंच राहू दे. आणि लवकरच एक सरप्राईज पण दाखवणार आहे, फक्त त्याला जरा वाट बघायला पाहिजे आणि कंटिन्यू तुम्हाला ब्लॉग बघायला पाहिजे. हे आम्ही प्लॅनिंग करायला लागलो त्या गोष्टीचं. सो आता नाही सांगणार, सरप्राईज राहू द्या, ब्लॉग तेवढं कंटिन्यू बघा. सो चला आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night.